स्टेशन सी आर नंबर सहाशे अडुसष्ट पॉप्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लँड कुर्जार कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंगे या सिंधखेडा तालुका धुळे जिल्हा धुळे या ठिकाणाहून राबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास अटक केलेली आहे सदर आरोपीस मान्य कोर्टापुढे हाजर केले असता कोर्टाने मान्य कोर्टाने जरा चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे सदर आरोपीकडे आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी करत आहोत व यातील जे पाहिजे आरोपी आहेत दिलीप खेडकर त्याचप्रमाणे मनोरमा दिलीप खेडकर व एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जे आहेत नवी मुंबई पोलिसची ती शोध घेत आहे धन्यवाद आपली तीन पथके आहेत सेंट्रल युनिटचं पथक आहे पोलीस स्टेशनचं पथक आहे अशी एकूण तीन पथके आहेत ती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने त्यांचा तपास घेत आहे साळुंखेस सिंधखेडा जिल्हा धुळे या ठिकाणावरून अरेस्ट करण्यात आलेली आहे आता तांत्रिक बाबींवर सदर आपण तपास करत असतो त्या बाबी आपण साधारणतः गोपनीय ठेवतो तपासाच्या याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होतं हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होतं त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्याय संहिता एकशे सदोतीस दोन एकशे पंधरा दोन एकशे सत्तावीस सात तीनशे चार तीनशे आठ चार त्याचप्रमाणे तीन पाच व डी आर मशीन जी काढून आहे त्या अनुषंगाने बीएनएस कलम दोनशे अडुतीस तीन अशी आपण त्यात कलमवाड केलेली आहे बरोबर त्याच्यात जर डीव्हीआर मशीन जी आहे त्यांच्या घरातली जी जी त्यांनी काढून नेली त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण दोनशे अडुतीस तीन ची कलमवाढ धन्यवाद नाही ती गाडी अजून जप्त नाहीये त्या गाडीचा देखील शोध सुरू आहे धन्यवाद That's uh, it. <laughs>